गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्डने सलग सातव्या वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा राखत यश संपादन केले. यावर्षी बोर्ड परीक्षेसाठी विद्यालयातून चाळीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी चार विद्यार्थ्यांना नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त झाले असून विशेष प्रावीण्यामध्ये एकूण अकरा विद्यार्थी तर प्रथम श्रेणीमध्ये अकरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विद्यालयातील प्रथम पाच क्रमांक अनुक्रमे खालीलप्रमाणे: प्रेम विजय जाधव शहाण्णव टक्के, प्रेरणा विठ्ठल सूर्यवंशी ब्याण्णव पॉईंट साठ टक्के, राजनंदिनी भरत जगताप एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, वेदांत विजय हावळे एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, गौरी संतोष सावंत एकोणनव्वद टक्के मिळवले. आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्ड नेहमी सातत्याने गुणवत्तेसाठी अग्रेसर असते. विद्यार्थी, शिक्षक, पालक व संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचे नेहमी मार्गदर्शन असते. विद्यार्थी व शिक्षक यांच्या या अतुलनीय यशाबद्दल लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, सर्व विश्वस्त, प्राचार्य सुहास तळेकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचे त्यांच्या यशाबद्दल अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Laxman Patil, seven star news, Vita.